ईश्वरी Jeevan Takale. मी आत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझा विषय आहे माझा भारत देश महान. धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. दिशा दिशातून आज करते रे तुझ्या यशाचे गाणं. दिशा दिशातून आज करते रे तुझ्या यशाचे गाणं. सर्व गुरुजनांना व मान्यवरांना माझा नमस्कार. मी ईश्वरी Jeevan Takale. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा लोणी, इयत्ता पाचवी. माझा विषय आहे माझा भारत देश महान. ना पूछा जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछा जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 200 वर्ष गुलामी करत असलेल्या आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि राणी लक्ष्मीबाई यांसारख्या अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे पहिले क्रांतिकारक मंगल पांडे, तसेच गोवा मुक्ती आंदोलनात पुढाकार घेणारे सेनापती बापट, भगतसिंगांचे गुरु मानले जाणारे तसेच महत्त्वपूर्ण भूमिका घेणारे चंद्रशेखर आझाद, हे मातृभूमी तुझसाठी मरण दे, तुझी न दे जगन मरण असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, मेरी झाशी नहीं दूंगी असे म्हणणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना माझे दंडवत. देशभक्त जन की शान है, देशभक्त जन की मान है, देशभक्त जन की शान है, देशभक्त जन की मान है. हम वो देश का फूल है जिस देश का नाम हिंदुस्तान है. हम वो देश का फूल है जिस देश का नाम हिंदुस्तान है. भूक लागली असता खाणे प्रकृती, भूक लागली नसतानाही खाणे विकृती, परंतु आपल्यापेक्षा दुसऱ्याला याची गरज आहे ते पाहून त्याला खायला घालणे ही सद्बुद्धी आणि हीच आमची संस्कृती आहे. म्हणून तर अतिथी देवो भव हा महान मंत्र आम्ही जपलेला आहे. निसर्गाच्या मुक्त लावण्याप्रमाणे गिरीशिखराचे आणि महासागराचे वैभव नेत्रदीपक आहेत. उत्तरेकडे हिमालय पर्वत जणू भारत मोठ्या शिखरावर मुकुटासारखा शोभून दिसत आहे. धनधान्य आणि फळाफुलांनी भरलेले शेतमळे हे माझ्या कृषीप्रधान देशाचे वैभव आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. आपल्या देशात अनेक जाती धर्माचे लोक आनंदाने राहतात. भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. भारताकडे स्वतःचा अनेक साठा आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण, वाहतूक इत्यादी क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. पूर्वी भारताला सोन्याची चिमणी म्हणून ओळखले जायचे. जिजाबाईसारखे राजा घडवणारी माता हे आपल्या देशात जन्माला आल्या आणि सत्याचं मौज उगारून वडिलांच्या वचनाचा मान राखून वनवासी होणारा राजा प्रभू रामचंद्र आपल्या देशात जन्मले. स्वामी विवेकानंदांची माय ब्रदर्स अँड सिस्टर्स ही आग साऱ्या धर्मार्थांचे काळीज काबीज करून घेणारी होती. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, कालिदास, व्यास, वाल्मिकी, केशवसुत, कुसुमाग्रज ही अमररत्ने माझ्या देशाच्या मातीत जन्मली. अंतराळात आज आमची विमाने भिरभिरतात. सागरतळाचा शोध आमच्या पाणबुड्या घेत आहेत. भारताची युवा पिढी.
हा देशाचा सर्वात मोठा संपत्तीचा खजिना आहे. आपण सर्वांनी आपल्या संविधानाचे पालन करत देशाला प्रगतीच्या वाट्यावर न शिखरावर नेण्याचा संकल्प केला पाहिजे. माझा भारत महान होता, आहे आणि सदैव महानच राहील. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.